पुढच्या टप्प्यामध्ये आपण जातो आहोत. पुढच्या काही काळामध्ये धाराशिवचा निवडणूक आहे आणि ही जी मोदीजींची लहर दिसतीये त्याचं कारण सगळ्यात प्रामुख्याने दिसतंय की मोदीजींची गॅरंटी ही जनतेला भावलेली एक गॅरंटी, एक विश्वासार्हता आहे. आणि म्हणून भाजपचं एक आश्वासन, भाजपने जो संकल्पपत्र तयार केलं, हे संकल्पपत्र सुद्धा पूर्ण विचारांती आणि 2047चा एक विकसित भारत, समृद्ध भारत कसा असेल याचा विचार करून केलं. साधारणतः काँग्रेसच्या आणि काँग्रेसचा जाहीरनामा आणि भाजपचं संकल्पपत्रात फरक काय असा एक प्रश्न सहज विचारला जाऊ शकतो. आणि त्याचं उत्तर असं आहे की नुसत्या वर्षानुवर्ष वल्गना करायच्या आणि प्रत्यक्षात काहीच करायचं नाही, कागदावरती काही लिहून द्यायचं जे पाळायचं नसतं, ही काँग्रेसच्या जाहीरनाम्याची वर्षानुवर्षाची पद्धत आहे. 1970-71 साली घोषणा दिली गेली गरिबी हटावची, पण त्यानंतर 6 दशकं गेली पण गरिबी काही हटली नाही. हा काही काँग्रेसच्या नेत्यांची गरिबी हटली, समृद्धी आली. या उलट गेल्या 10 वर्षामध्ये मोदीजींचे वैशिष्ट्य आहे, ते जे सांगतात ते करून दाखवतात आणि सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडवतात. त्यामुळे या मोदीजींच्या संकल्पपत्राचं एक सगळ्यात वेगळं महत्त्व आहे आणि ते संकल्पपत्र नुकतंच भाजपने जाहीर केलं. ते संकल्पपत्र आपल्यासोबत समोर मांडण्यासाठी मी आज खरं तर इथे आलो आहे. पुढील का या संकल्पपत्रासाठी रात्रीतनं कुणाला तरी वाटलं अशा म्हणून संकल्पपत्र तयार झालेलं नाही आहे. देशभरातनं 30 लाख लोकांच्या सूचना या संकल्पपत्रासाठी मागवल्या गेल्या आणि या संकल्पपत्रातनं 30 लाख सूचनांमधून हे वेगळ्या सूचना एकत्रित करून हे संकल्पपत्र तयार करण्यात आलं आणि त्यातून समान नागरी कायदा, एक देश एक निवडणूक, 70 वर्षावर प्रत्येक नागरिकास मोफत उपचार, 3 कोटी लखपती महिलांसह देशातील सर्व महिलांचं सक्षमीकरण, युवकांचा कौशल्य विकास, रोजगार उत्पादन नीती, गरिबांना बळ देण्यासाठी पुढील 5 वर्ष मोफत धान्य, अशा प्रकारच्या विविध योजना या संकल्पपत्रामध्ये भारतीय जनता पार्टीने घोषित केल्या आहेत आणि त्या दृष्टीने पुढच्या कार्यकाळामध्ये वाटचाल असणार आहे.
मी मगाशी म्हणालो की काँग्रेसने नुसती 6 दशकं आश्वासनं दिली, प्रत्यक्षात काहीच केलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपमानित करण्याचं काम काँग्रेसने केलं, पण त्यांना अभिप्रेत असलेला समान नागरी कायदा या निमित्ताने आम्ही आणू इच्छितो, याचं आश्वासन आम्ही देतोय. महिलांच्या अनेक उत्कर्षाच्या संधी नाकारल्या गेल्या वर्षानुवर्ष कालखंडामध्ये समान नागरी कायद्याच्या निमित्ताने आणि त्याचबरोबर महिला आरक्षणाचं जे विधेयक आपण पास केलंय ते या निमित्ताने पुन्हा एकदा एक संकल्प या निमित्ताने मी करतोय. खरं म्हणजे चारच, मोदीजी हे नेहमी म्हणतात की चारच प्रकारच्या खरं तर जाती आहेत या देशामध्ये, महिला, युवा, शेतकरी आणि गरीब. त्यामुळे या चारच प्रकारचे घटक या समाजामध्ये आहेत आणि या चार जणांच्या उन्नतीसाठी प्रामुख्याने समोर लक्ष ठेवून विविध योजना आम्ही आखतो आहोत. या समाज घटकांना समृद्ध करण्याचा संकल्प हा आम्ही करत आहोत. मग त्यातनंच गरिबांना मगाशी म्हणालो तसं 80 कोटी लोकसंख्येला पुढील 5 वर्ष मोफत अन्नधान्य आहे. आयुष्यमान योजनेमध्ये 70 वर्षांपेक्षा जास्त लोकांना मोफत उपचार आहेत. मोफत पाईपद्वारे गॅस, घरगुती गॅस जोडणी देतोय प्रत्येक घरामध्ये. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेमध्ये ज्या पद्धतीचा आत्ता विजेची वाढती मागणी लक्षात घेता सौर ऊर्जा द्यायचा प्रयत्न असणार आहे. पीक शेतकऱ्यांसाठी विशेषतः पीक विमा योजना आहे, ती अधिक बळकट करण्याचा प्रयत्न आहे. अनेक वेळा प्रश्न विचारला जातो, कधी तुम्ही इथं मला प्रश्न विचाराल त्याचं उत्तर आधीच मी देतो. खरं म्हणजे काँग्रेसकडे नेहमी शेतकऱ्यांच्या कळवळा दाखवला जातो, पण माझं काँग्रेसवाल्यांना आव्हान आहे चर्चेसाठी की 2014 पूर्वीचे पिकाचे हमीभाव आणि गेल्या 10 वर्षामध्ये पिकाचे हमीभाव त्यांनी काढून दाखवावेत आणि चर्चा जरूर करावी. ज्या पद्धतीचं खरेदी शेतकऱ्यांकडून केली गेली गेल्या 10 वर्षामध्ये, त्याच्या आधीच्या 10 वर्षातली किंवा त्यापूर्वीच्या काँग्रेस कार्यकाळामधली खरेदी दाखवून द्यावी. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी पीक विमा आणखीन सक्षम करणार. आत्ता शेतकरी सन्मान निधी 6,000 दिला जातो, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये 6,000 दिला जातो, 12,000 आत्ता दिलाच जातो, तो पुढील 5 वर्ष कायम असणार आहे. गेल्या 10 वर्ष, गेल्या 5 वर्षामध्ये 25 लाख हेक्टर शेतजमीन सिंचनाखाली आली आहे. पुढच्या 5 वर्षात आणखीन त्यामध्ये भर घालण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे.
शेत जमिनीचा कस टिकवण्यासाठी कार्यक्रम हाती घेतला जातोय. वातावरणातला बदल टिपण्यासाठी एक सगळ्यात महत्त्वाची अडचण जी हल्ली होतीये, कधीही पाऊस येतो आणि शेतकऱ्याला त्याचा कधी पीक उभा शेतात असतं, कधी पीक कापून ठेवलेलं असतं आणि शेतकऱ्याला नुकसान समोर जावं लागतं. तर त्या शेतकऱ्याला त्यापासून त्या हवामाना बदलाची त्याला माहिती ताबडतोब व्हावी यासाठी एक विशेष स्वतंत्र उपग्रह सोडण्याचा संकल्प या निमित्ताने करतोय, जो शेतकऱ्यांच्या मदतीसाठी असेल. शेतकऱ्यांना त्या पद्धतीने डिजिटल सुविधा आपण उपलब्ध करून देतो आहोत. कारण या पद्धतीच्या शेतकरी, महिला अशा अनेक, सगळ्यात एक महिलांचा एक महत्त्वाचा विषय, अत्यंत गंभीर विषय, पुण्या मुंबईतल्या नव्हे तर आता अलीकडे सर्वच क्षेत्रामध्ये सर्वच गावागावात महिला काम करतायत आणि महिलांना एक सातत्याने भेडसावणारा प्रश्न असतो म्हणजे महिलांच्या स्वच्छतागृहांचा. एक स्वच्छतागृहांची साखळी निर्माण करण्याचा भारतीय जनता पार्टीने महिलांसाठी स्वच्छतागृहांची साखळी निर्माण करण्याचा भारतीय जनता पार्टीचा प्रयत्न आहे. त्यामुळे ज्यातनं मुंबई पुण्यासहित आता सर्वत्र काम करणाऱ्या महिलांना एक मोठा दिलासा त्या निमित्ताने मिळेल. नारी शक्ती वंदना योजनेतून महिलांच्या सक्षमीकरणाची अंमलबजावणी या पुढच्या काळात आम्ही करतो आहोत. रेल्वे सेवेचं जाळं विस्तारत रेल्वे सेवेचं अनेक गोष्टी नवीन होत आहेत. ज्या विकासाच्या मुद्दा बोलायला येतो ते आपण रस्त्याचं विस्तार जाळं आपण बघतो आहोत. अत्यंत चांगले रस्ते धाराशिव जिल्ह्यात आपण सगळे बघतो आहोत. पण त्याचबरोबर रेल्वेसारखं वंदे भारत आहे, अमृत भारत आहे, अशा सगळ्या त्या ट्रेनच्या अधिक करणार, त्याची निर्मिती पूर्णपणे आपल्या इथंच त्या डब्यांची निर्मिती होती आहे. 13,000हून अधिक रेल्वे स्थानकांचा दर्जा विकास करण्याचं काम आता आपलं चालू आहे. एकीकडे हे सगळं आर्थिक विकासाच्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत, शेतकऱ्यांचा संकल्प आपण करतो आहोत, युवकांचा संकल्प करतो आहोत, पण त्याचबरोबर देशाच्या सांस्कृतिक जागरणाचा वसा जपण्याचा वसा पण या निमित्ताने आपण करतो आहोत. मग तो काशी कॉरिडॉर आहे, राम मंदिर आहे, त्यामुळे सांस्कृतिक वारशाचा जतन करण्याचं काम या निमित्ताने आपण आश्वासित करतो आहोत. पुढच्या काळामध्ये ह्याचा विस्तार होईल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. खरं म्हणजे खूप मोठी यादी मी तुम्हाला देऊ शकतो. मी काही गोष्टी प्रेस नोटमध्ये नमूद केल्या आहेत. एकूण कार्यालयामध्ये वीज नाही आहे, त्यामुळे एकूण जास्त वेळ मी बोलत बसण्यापेक्षा जर काही प्रश्न आले, मी माझी मांडणी केली आहे, प्रेस नोट मी तुम्हाला दिलेली आहे, जर काही प्रश्न असतील तर जरूर विचारा, त्यावरती उत्तर आपण करू. पण एक मात्र नक्की मला असं वाटतं, धाराशिवकरांना हे माहिती आहे, निव्वळ बोलघेवडा खासदार असून उपयोगी नसतो, विकासाला काहीच कामाचा नसतो. काम करणारा खासदार हा महत्त्वाचा असतो. त्यामुळे यावेळी धाराशिवकर बोलघेवड्या खासदाराऐवजी काम करणाऱ्या उमेदवाराला खासदार बनवतील एवढा विश्वास या निमित्ताने वाटतो. एवढंच, बाकी काही प्रश्न असतील तर विचारा.
वाढत्या महागाईबद्दल
मला माहिती होतं हा प्रश्न तुमचा जरूर येणार आहे. मी खरं वाटच बघत होतो अशा प्रश्नांची महागाईचं. दोन तीन गोष्टी स्पष्टपणे सांगितल्या पाहिजेत. आणि मी आता या ठिकाणी खरं म्हणजे आपण सगळे पत्रकार आहात, अत्यंत बुद्धिजीवी आहात आणि स्मार्टफोनसारख्या गोष्टी वापरणारे आहात. माझी विनंती असणार आहे की मी काही सांगण्याऐवजी आपण आपल्या मोबाईलवरती गुगल सर्च केलं असलं तर दोन तीन गोष्टी आपण छापलेल्या आहेत, मी छापले, मी बोलत नाही, भारतीय जनता पार्टीचा कुठलाही प्रवक्ता बोलला नाही. अनेक अहवाल असे सांगतायत की महागाई म्हणजे 2014चा महागाई निर्देशांक हा 2 डिजिट होता, 12-12.5% होता. 24-23 एप्रिल 23 मार्चची बातमी आहे. गेल्या 8 महिन्यातला सर्वात निच्चांकी महागाई निर्देशांक 4.75% हा गेल्या 3 महिन्यातला महागाईचा निर्देशांक जो कमी येत चाललाय तो आलाय. त्यामुळे शेवटी असं आहे की महागाई आणखीन कमी झाली पाहिजे. तुमची सूचना असणार आहे, त्या सूचनेचा मी सकारात्मक पद्धतीने घेतो. पण जर कुणी काँग्रेसने कुणी असा दावा केला, मी त्यांना 2014ची सगळ्या याद्या द्यायला तयार आहे, महागाई निर्देशांकाची यादी त्यावेळी त्यांना द्यायला तयार आहे आणि आताचा महागाई निर्देशांकाशी चर्चा करायला मी तयार आहे.
सूर्यघर योजनेबद्दल आपण सांगितलं.
हां,
त्या योजनेसाठी जे इन्व्हर्टर लागणार आहे ते इन्व्हर्टर पुरवणारी कंपनी चायना बेस आहे.
असं आहे की ही संकल्प आत्ता संकल्प आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, एखादी गोष्ट आता म्हणजे सौर ऊर्जेचा विषय निघाला म्हणून मी मुद्दाम विषय सांगतो. एखादी गोष्ट इतक्या मोठ्या प्रमाणात करायची, 2016 पूर्वीचं तुम्ही आठवून बघा, त्यावेळी आपल्याकडे आठवत असेल की असे ते ह्याचे बल्ब होते, बल्ब असायचे त्यावेळी, LED नव्हते, गोल बल्ब, हां, CFLचे बल्ब होते जे जास्त वीज खायचे, जास्त गोष्टी करायचे. आणि त्यावेळी LED बल्बची किंमत ही 300-400 रुपयापेक्षा जास्त होती, महागाई परवडत नव्हतं कुणाला. 15 साली सत्तेवर आल्यानंतर मोदींनी तो संकल्प केला होता की देशाची वीज जर वाचवायची असेल तर LED शिवाय पर्याय नाही. आणि त्याच्यानंतर एक प्रचंड मोठं अवघड टास्क देण्यात आलं. त्याच्यानंतरनं एक प्रचंड मोठ्या प्रमाणात या देशामध्ये LEDचे उत्पादन सुरू झालं. 300-400 रुपयापेक्षा जास्त असणारा LEDचा त्यावेळचा दिवा बल्ब तो 30-40 रुपयाला आला. अनेक घरांमध्ये योजनातनं मोफत दिला गेला, ज्यातनं वीज वाचली गेली. 10 लाख कोटीचं काहीतरी त्यावेळचं सध्या वार्षिक वीज खर्च आपण वाचवतोय. त्यामुळे वीज जसं आत्ता ती ही सुरुवात आम्ही हे केलं आहे, संकल्प केला आहे. पण जो संकल्प आम्ही करतो, मी तुम्हाला मुद्दाम उदाहरणासहित दिलं की LEDच्या बाबतीतलं उदाहरण आहे. तुमच्या घरात सुद्धा आत्ता LEDचा दिवा असणार आहे, तो CFLचा दिवा आता लोक विसरूनही गेली आणि त्यातनं विजेची बचत झाली, स्वस्त उपलब्ध झाला. सौर ऊर्जा बाबतीत सुद्धा पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीचे क्रांतिकारी निर्णय घेतले जातील ज्यातनं एक सर्वांना सहज उपलब्ध होईल. आणि आज अनेक गोष्टी भारतीय बनावटीच्या, वंदे भारत पूर्ण भारतीय बनावटीची ट्रेन बनती आहे, अनेक गोष्टी पूर्ण भारतीय बनावटीच्या आहेत, त्यामुळे इथं बाहेरचं कोणी येण्याचा विषयच नाही.
किरीट सोमय्याने
मध्ये असं म्हटलंय की विरोधकाचे प्रकरण आम्ही बाहेर काढले आणि त्यांना आमच्या पक्षात घेतले, याबद्दल भाजपचे प्रवक्ते आपली भूमिका आहे.
असं हे मटा कॅफेत नाही, ते आज मुंबई तकला गेले होते, थोडंसं दुरुस्त करतो. असं आहे की 2-3 गोष्टी प्रामुख्याने केल्या पाहिजे, लक्षात घेतल्या पाहिजेत. मला तुमचा प्रश्न, पुढचा प्रश्न असा असणारच आहे, कोणीतरी मनात तो प्रश्न असेल, तुम्ही प्रश्न विचाराल, पुढचा प्रश्न कोणीतरी विचारेलच की भाजप म्हणजे काय वॉशिंग मशीन आहे का वगैरे, असेलच ना प्रश्न तुमच्या मनामध्ये. त्याचं उत्तर आत्ताच देतो. भारतीय जनता पार्टीचं एक ध्येय धोरण स्पष्ट भूमिका आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या विकासाच्या भूमिकेवरती जो एक देशाचा विकास सुरू आहे, समृद्धीच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतायत, यासाठी जो कोणी भारतीय जनता पार्टीसोबत येत असेल तर त्याचं नक्की स्वागत आहे. दोन मुद्दे प्रामुख्याने मांडतो, कारण तुमचा पुढचा प्रश्न असेल की ईडी चौकशीच्या ना कसं तुम्ही हे करता. त्यातला पहिला मुद्दा असा आहे की नुकतंच पंतप्रधान मोदीजींनी पण सांगितलं, तुम्हाला माहिती असेल, ज्या काही ईडीच्या कारवाया चालू आहेत त्या फक्त त्या 100 कारवाया चालू असतील तर त्यातल्या 3% कारवाया फक्त राजकीय नेत्यांवरती सुरू आहेत. एक पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, या कुठल्याही ईडीच्या कारवायामध्ये ईडीचा कायदा हा पूर्वीच्या काँग्रेसच्या कार्यकाळात झाला, एकही त्यामध्ये बदल, कुठल्याही पद्धतीचा बदल, चला आपल्याला विरोधकांवर सूड उगवायचा आहे, चला काहीतरी कायद्यात बदल करूया, अशा पद्धतीचा काही त्यात बदल झाला नाही. जो कायदा काल होता तोच कायदा आज आहे. तिसरा त्यातला मुद्दा, निवडणूक या सगळ्या यंत्रणा, मग ते ईडी असेल, सीबीआय असेल, ज्या काही तुमच्या मनात यंत्रणा आहे त्या यंत्रणा आपल्या पद्धतीने काम करतात, त्याच्यामध्ये हस्तक्षेप करायचा प्रश्न येत नाही. एखादा नेता भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतो याचा अर्थ त्याच्यावरच्या कारवाई संदर्भातला काही निर्णय नसतो, त्याची निर्णय त्याच्यावरची होत असलेली कारवाई हा वेगळा विषय आहे, तो भारतीय जनता पार्टीसोबत आला तर तो वेगळा विषय.
नाही, त्यांनी असं म्हटलंय की आमची देवेंद्र
2017मध्ये अमेंडमेंट केली ना ईडीच्या कायद्यामध्ये. 2017मध्ये ईडीच्या कायद्यामध्ये अमेंडमेंट केली होती भाजप सरकारने.
नाही केली.
नाही, त्यांनी असं म्हटलंय की आमचे पक्ष म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर चर्चा व्हायची आणि त्यांच्या सांगण्यानुसार.
मी सांगितलं ना तुम्हाला, मी माझं उत्तर स्पष्ट दिलं की त्याबद्दलची कारवाई आणि सोबत घेणे ह्या दोन वेगळ्या विषय आहेत, त्याच्यामध्ये गलसरगलत आमच्या मनात कुठे नाही.
केशवजी, महायुतीचा तिढा जागा वाटपाचा सुटलेला आहे का? आणि सुटला असेल तर कुणाला किती जागा? आताचं सध्याचं चित्र कसं राहिलेलं आहे?
कुठे महाआघाडीचा जागा, महाआघाडीचा जागा
माहिती.
मी ते मला मी महाआघाडीचं कसं म्हणजे महाआघाडीचा जागा तिढा सुटलाच नाही हे खरं आहे. म्हणजे उबाठा सेनेने परस्पर सांगलीची जागा जाहीर करून टाकली, काँग्रेसला विचारलंच नाही. भिवंडीची जागा राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाने जाहीर केलं, काँग्रेसला विचारलंच नाही. तसं भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादीमध्ये घडलं नाही. तिन्ही पक्ष एकत्रितपणे जागा लढवतायत, एकत्रितपणे उमेदवार जाहीर करतायत, कुणी परस्पर उमेदवार जाहीर करत नाही. तिन्ही पक्ष समन्वयाने प्रचार करतायत. माझा उलटा प्रश्न आहे, आत्ता 5 लोकसभा महाराष्ट्रामध्ये 5 लोकसभांच्या निवडणुका निकाल झाला. मला सांगा हो, किती ठिकाणी उद्धव ठाकरे प्रचाराला गेले, विदर्भात त्यांचे उमेदवार असून ते गेले नाहीत, बाकी ठिकाणी सोडून द्या. या उलट नागपूरमध्ये म्हणजे जसं पंतप्रधान नरेंद्र मोदीजी प्रचार करतायत, देवेंद्रजी प्रचार करतायत, एकनाथ शिंदेजी प्रचार करतायत, त्यामुळे एक या महायुतीचा तिढाचा विषयच नाही. एक उमेदवाराबाबतीमधला सुद्धा लोकांच्या मनात आणि पक्षाच्या मनात प्रश्न स्पष्ट आहे की आमचा जिथे उमेदवार आहे, आमचा उमेदवार पंतप्रधान नरेंद्र मोदी. मी आता 5 लोकसभा बघितल्या, ही 5वी 6वी माझी लोकसभा आहे, मला कळत असल्याने बघतोय. मी पहिल्यांदा असं बघतो की यावेळची निवडणूक ही जनतेने हातात दिलेली निवडणूक आहे. जनतेने ठरवलेलं आहे की आत्ता पुढचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत. आता त्या ठिकाणचा स्थानिक उमेदवार कोण आहे नंतरचा मुद्दा आहे. आता पुढचा प्रश्न तुमचा असेल म्हणजे 5 जागांचं काय, 5 जे काही जागा शिल्लक आहेत त्याचा का नाही झालं. असं आहे की या राज्यामध्ये पहिल्यांदाच फेजवाईज निवडणुका होत आहेत. त्यामुळे स्वाभाविकपणे पहिल्या टप्प्याच्या ज्या निवडणुका होत्या त्या पहिल्या टप्प्याच्या निवडणुका, त्याचे उमेदवार घोषित करणं, त्याचे प्रचार, हे सगळं झालं. ज्या शिल्लक आहेत त्या शेवटच्या टप्प्यातल्या निवडणुका आहेत. मला असं वाटतं या 2-3 दिवसामध्ये आता नेते पुन्हा फ्री झाले की पुन्हा बसतील आणि ते उमेदवार घोषित करणं हा विषय तो करतील.
काही ठिकाणी
सर, भाजपमध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये जुने निष्ठावंत भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रचारात दिसत नाही.
मला असं वाटत नाही. मला वाटतं सगळे नितीन काळे किती वर्ष काम करताय तुम्ही? आमचे 32 वर्ष काम करणे निष्ठावंत आहेत हे.
32 वर्ष झाले.
पण मला वाटतं
हां, 25 वर्ष झाले. चौरे साहेब आहे.
जुनेच आहेत सगळे.
सगळे जुने आहेत.
एक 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 मी हे
जुने निष्ठावंत हा शब्द वापरतो.
मग
निष्ठा नाही नाही जुने निष्ठावंत असे दोन गोष्टी तुम्हाला पुन्हा सांगतो.
नाही, पण त्यात दोन गट अशा गोष्ट असं ऐकलं की नवीन गट जुना गट.
एक प्रेस प्रेस
मला असं वाटतं असं आहे की जुना नव्याचा इथे संदर्भच काही येत नाही.
पक्षाचे हे आले.
भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं, मग तो 50 वर्षापासून जुना काम करत असलेला, जनसंघापासून काम करणारा एखादा कार्यकर्ता इथं असू शकतो, अत्यंत ज्येष्ठ वयोगटातला एखादा असू शकतो, त्या कार्यकर्त्यापासून काल परवा भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यांनी प्रवेश केला अशा प्रत्येक कार्यकर्त्याचं एकच स्वप्न आहे. म्हणजे अनेक कार्यकर्त्याच्या भावना आहेत, मी बघितल्या आहेत. मी 96 साली अटलजी पहिल्यांदा पंतप्रधान झाले त्यावेळी अनेक कार्यकर्त्यांच्या डोळ्यात पाणी आले होते की त्यांना असं वाटलं नव्हतं की आम्हाला ह्या दिवस पाहायला मिळेल की अटलजी पंतप्रधान होतील. कदाचित धाराशिवमध्ये सुद्धा तशा पद्धतीचं लोक कार्यकर्त्यांना तुम्हीच भेटला असाल. मी आत्ता 22 जानेवारीला अशा असंख्य लोकांना भेटलोय, 22 जानेवारी का त्यानंतरच्या दरम्यानच्यामध्ये, की ज्यांनी असं ज्यांना कुणाला असं वाटलं नव्हतं की आमच्या पिढीमध्ये 500 वर्षापूर्वीचा जुना संघर्ष अनेक पिढ्यामध्ये गेल्या, आमच्या पिढीमध्ये आमच्या पिढीला भव्य राम मंदिर बघायला मिळेल असं कुणालाही वाटलं नव्हतं. अशा प्रकारच्या डोळ्यात पाणी आणणारे जुन्यापासून नव्यापर्यंतचे कार्यकर्ते मी पाहिलेत.
आणि हे घडलंय कशामुळे? 370 जाईल असं कुणाला वाटलं नव्हतं या पिढीमध्ये. त्यामुळे ज्या पद्धतीने आज जगामध्ये देशाची मान इतकी उंचावतीये ते घडते नरेंद्र मोदीजींमुळे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याची भावना ही आहे की हे घडलेलं असंच पुढे सुरू राहायचं असेल तर पुढचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत. प्रश्न इथे लहान मोठा मान पान असा विषयच नाही. आमच्या कार्यकर्त्याची भावना स्पष्ट आणि स्वच्छ आहे की नरेंद्र मोदीजींचे पाठीशी उभा राहणारा खासदार, त्यांच्यासोबत उभा राहणारा खासदार हा धाराशिवचा नाही, प्रत्येक जिल्ह्याचा असला पाहिजे, ही कार्यकर्त्याची भावना आहे. त्यामुळे नवा जुना इथे विषयच नाही, प्रत्येक कार्यकर्ता आत्ता कामात.
शरद पवारांचा असं संभाजीनगरात असं वक्तव्य आलं की 543 लोकसभेच्या जागा आहेत, भारतीय जनता पार्टी 400चा दावा करते, मात्र मी त्याचा दावा खरा मानत नाही. त्यांनी 543चा जर दावा केला तर मी दावा खरा मानला असता.
असं आहे, ज्यांना आयुष्यामध्ये 2 डिजिट कधी गाठता आले नाहीत, ज्यांना आयुष्यात कधी 10चा आकडा पार करता आला नाही, त्यांना अशा प्रकारच्या दाव्याचं वैषम्य वाटणं, कमीपणा वाटणं हे स्वाभाविक आहे. पण भारतीय जनता पार्टीचा मला आठवतंय 2019 साली सुद्धा ज्यावेळी अशा प्रकारचं भोवतं वातावरण, त्या अशाच प्रकारच्या गोष्टी करत चालू होत्या. 200 भाजपा येणार नाही, 220 येणार नाही, 200 खाली येणार नाही. पण 4 ज्यावेळी निकाल लागला त्यावेळी भारतीय जनता पार्टी 300 पार झाली होती, नंबर 1. 5 राज्याच्या निवडणुका ज्यावेळी झाल्या त्यावेळी अशाच प्रकारच्या गोष्टी केल्या गेल्या, पण तिथे भारतीय जनता पार्टीला यश मिळालं. कारण भारतीय जनता पार्टीकडे 2 प्रामुख्याने गोष्टी आहेत ज्या त्या शरद पवारांकडे नाहीत. एक पंतप्रधान नरेंद्र मोदीजींसारखं अत्यंत प्रभावी नेतृत्व ज्याचा जनतेमध्ये प्रचंड विश्वास आहे, आणि दुसरं दिवसरात्र मेहनत करणारी कार्यकर्त्यांची फळी. या दोन गोष्टीमुळे 400 पारचा नारा आम्हाला शक्य वाटू शकतो. ज्यांना कधी 10 जागा जिंकता आल्या नाहीत त्यांना हे अशक्य वाटणारच.
उद्धवजी, माझा दुसरा एक प्रश्न आहे की आपण आता मला युती आघाडीचा युतीच्या जागा वाटपाचा प्रश्न केला आहे, मात्र एक स्थानिक नेत्यांचा, विशेष करून शिंदे शिवसेनेच्या एक नेत्यांचा सूर मोडताना दिसतोय की शिंदे शिवसेनेच्या नेत्यांचा एक सूर म्हणतो की भारतीय जनता पार्टीने शिवसेना त्यांचा एक असा सूर मोडताना दिसतोय की भारतीय जनता पार्टीने सर्वेची भीती दाखवून जागा घेतल्या किंवा त्यांना थोडक्यात टॉर्चरिंग झालं, आणि आज काही ठिकाणी अशी परिस्थिती दिसते राज्यात की शिवसेना त्या पद्धतीने काम करताना दिसत नाही.
पाणी शिवसेना एकच आहे, शिंदे हां हां असं आहे, प्रत्येक पक्ष, 3 पक्ष एकत्र येऊन आम्ही लढतो आहोत. प्रत्येक पक्षाने उमेदवार काय द्यायचे हा त्या पक्षाचा प्रश्न असतो, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी ढवळाढवळ करत नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या असं आहे की अशा निवडणूक आल्या की अशा गोष्टी काही ठीक आहे चर्चा करायला, पण कुणीही अशा पद्धतीचं याच्यामध्ये भाष्य केलेलं नाही, बोलणं केलेलं नाही. शिवसेनेने उमेदवार कुठले द्यायचे हे शिवसेना ठरवते, राष्ट्रवादीने उमेदवार कोण द्यायचे हे अजित पवार ठरवतात, तिकडे एकनाथ शिंदे आणि त्यांची टीम जी असेल त्यांची प्रक्रिया, निवडणूक प्रक्रिया ती ठरवत असते. जसं भारतीय जनता पार्टीमध्ये पार्लमेंटरी बोर्ड हे सर्वात उमेदवार घोषित करतं, त्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा उमेदवार भारतीय जनता पार्टीचं पार्लमेंटरी बोर्ड घोषित करतं. शिवसेनेमध्ये ती जी प्रक्रिया असेल ती एकनाथ शिंदे आणि ते करतात आणि अजित पवार म्हणजे राष्ट्रवादी यांच्यात जे असेल ते करतात. त्यामुळे आम्ही इतरांवरती जागा वाटपाबद्दल चर्चा होऊ शकते, जागा वाटप भविष्यात जागा आम्ही लढली पाहिजे असं तिन्ही पक्षाच्या लोक कार्यकर्त्यांना वाटणं त्यात गैर काहीच नाही आहे.
पण एकदा जागा वाटपाचा निर्णय झाला की एकतर ज्या पक्षाला ती जागा मिळाली त्या पक्षाचा निर्णय तो करतं आणि दुसरं त्या शेवटी आम्ही एकमताने लढणार. आमची भाजप शिवसेना युतीची, भाजप शिवसेना राष्ट्रवादी तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांची आणि जनतेची मनं आणि मतं दोन्ही जुळली आहेत. आणि तिकडे जे समोर उभे आहेत उबाठा महायुती, ना त्यांची मनं जुळली आहेत, ना मतं जुळली आहेत, ना दिशा एक आहे. तीन दिशेला तीन तोंड आहेत, एकमेकाचे प्रचार करत नाही आहेत, कार्यकर्ते एकत्र नाही आहेत, अशी ही परिस्थिती व्यक्त असं आहे असं आहे असं आहे असं आहे की शेवटी एखादी जागा गेल्यानंतर जर त्यांना असं वाटलं तर त्यात मी पण त्याचबरोबर मला तुम्हाला नक्की सांगतो, तेच पालकमंत्री त्यांच्या विधानसभेमध्ये आणि लोकसभा निवडण्याचा प्रयत्न करतीलच, पण त्यांच्या विधानसभेत सुद्धा दणदणीत लीड मिळेल हे तुम्हाला आज सांगतो तुम्हाला मी.
सर, आता आपण असं म्हटलं की शिवसेना एकच आहे.
केशवजी, मराठवाड्यात आपण
मला हां हां
केशवजी, आपण आता असं म्हटलं की शिवसेना एकच आहे, मग उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना वेगळी आहे आणि शिंदे एकनाथ शिंदे शिवसेना, ही दोन्ही एकत्रच असं समजायचं का वेगळे समजायचं? आपण असं आता म्हटलं की शिवसेना एकच आहे, इथं तर शिवसेना दोन दिसत आहेत.
शिवसेना एकच आहे. मी घटना मानणार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना मानणारा मी कार्यकर्ता आहे आणि मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने जे सर्वोच्च न्यायालय, निवडणूक आयोग आहे, ज्या काही घटनात्मक संस्था आहेत त्या घटनांनी दिलेला जो निर्णय तो मी मान्य करणारा कार्यकर्ता आहे. त्यांनी सांगितलेलं आहे शिवसेना ही एकनाथ शिंदेचे कायदेशीर प्रचार सिद्ध झालेला आहे. त्यामुळे दुसरा जो गट आहे त्याला उबाठा गट असंच आम्ही म्हणतो. त्यामुळे दोन्ही इथं दिसून हा बाकीचा प्रश्न असू शकतो, पण जो कोणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेवरती विश्वास ठेवणारा कार्यकर्ता असेल त्याच्या दृष्टीने एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही शिवसेना असेल.
केशवजी, आपण मराठवाड्यात आहात, खास करून धाराशिव मराठवाड्यात मराठा आंदोलनाची धग मोठ्या प्रमाणात उभी राहिली. आज आपण निवडणुकीच्या अंतिम थोडक्यात टप्प्यात दुसऱ्यात आहोत. मराठवाड्याचा आंदोलनाचा किंवा याचा परिणाम निवडणुकावरती होईल किंवा सत्ताधारी पक्षावरती होईल?
मला असं वाटतं की मराठा समाजासाठी भारतीय जनता पार्टी किंवा या सगळ्या देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना जे जे निर्णय झाले ते मराठा समाजातील सर्वांनाच ते माहिती आहेत. त्यामुळे मराठा समाजातले सर्व जण हे योग्य पद्धतीने विचारपूर्वक निर्णय घेतील याचा मला विश्वास आहे. मला वाटतं आपण खूपच प्रश्न गरमी खूपच
बस.
सर, एक
आहे.
हां.
लास्ट प्रश्न,
चला लास्ट शेवटचा.
विजेचा तुटवडा आहे, केंद्र आणि राज्य सरकार अपयशी असं वाटत नाही?
बिलकुल नाही. असं आहे की ज्या पद्धतीचं उष्णता वाढली आहे, ज्या पद्धतीत डिमांड वाढली आहे, हा डिमांड सप्लायचा प्रश्न असेल, त्यामुळे याच्यावरून आपण केंद्र राज्याचं अपयश म्हणायचं कारण नाही. काही वेळेस होऊ शकतं, पण मला असं वाटतं की गेल्या महाविकास आघाडी सरकारच्या 2.5 वर्ष कालखंडापेक्षा आत्ताचा कालखंड खूप सुसह्य आहे.
नाही, भाजप असं म्हणते की अबकी बार 400 पार, हा आत्मविश्वास
धन्यवाद.
कॉल
कशाचा आहे?
अब की बार 400 पार आत्मविश्वास, पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची जनतेची असलेली लोकप्रियता, विश्वासार्हता, मोदीजी गॅरंटी नंबर 1 आणि त्यासाठी दिवसरात्र काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची मेहनत, त्यांनी बघितलेली जिद्द, या दोन गोष्टीच्या आधारावरती आम्ही 400 पारचा नारा पूर्ण करू हा ठाम विश्वास आहे.
4 1 2 1. धन्यवाद.
Thank you.
थोडं मनापासून.